नमस्कार मंडळी, तर बघा आता उद्या मुलांच्या मुलींच्या शाळेमध्ये उद्या दिंडी आहे. तर दिंडीची तयारी चालू आहे आमची. तर मी बघा आता गेले आता गेले होते एवढ्यात गावात. तर बघा हे आणले सामान त्यांच्या तयारीसाठी, त्यांना नटण्यासाठी. तर बघा मी काय काय आणले. बघा ह्या बांगड्या आणल्यात. सरक रिद्धी एक मिनटं. ह्या अशा बांगड्या आणल्यात. ह्याच्या हिरव्या बांगड्या घालायच्यात उद्याच्याला. अजून ह्या हिरव्या बांगड्या आणल्यात. ह्या कागदात आहेत, आता काढल्या तर पोरी फोडून टाकतील उद्याच्याला. आणि हे बघा चंद्राची कोर साडीवरती घालायला, नेसायला नाही लावायला. <laughs> अजून बघा मेहंदीचे कोन आणलेत. आणि बघा हे गळ्यातले आणलेत त्यांना वरती वरच्या साईडला घालायला. बघा असे आणलेत. अजून ह्या नथ आणल्यात, ह्या प्रेसच्या नथ आहेत दोन. ह्या बघा दोघींसाठी दोन आणल्यात मी. आणि हे बघा हे टिकल्याचे पॉकेट हे पण आणलेत. ते जर नाही आवडले तर ही लावायची त्याच्यावरती. अजून ह्या पिना त्यांना बुचडा घालून बोलवलाय. ह्या साडीसाठी पिना. अजून अजून बघा नेल पेंट आणली लाल कलरची. जास्त काय बघायला वेळ भेटला नाही कारण की सिद्धीचे पप्पा आले उशिरा. आता आम्ही एवढ्यात गेलतो. तर आता दुकान बंद व्हायचं टाईम झाला आहे, त्याच्यामुळं काय जास्त दाखवत नव्हते. मग मी एकच हा कलर आणलाय बघा, लाल कलर.
मला दाखव की मम्मा.
आणि सिद्धीचं चाललंय, रिद्धीचं चाललंय बघा काय नेसाव काय
मित्रांनो, मला लई आनंद व्हायलाय मित्रांनो.
तिचं चाललंय, काय नेसाव काय नेसाव. तर मी दोन साड्या काढल्यात. राहू दे, राहू दे. दोन साड्या काढल्यात. आणि बघा ही छोटीला आमच्या ड्रेस आणलाय आज. तिला उद्या आम्ही मुक्ताई करणार आहे, मुक्ताई. तर उद्या तिचा लुक बघा तुम्ही आणि कसा वाटला तिचा लुक तुम्ही मला सांगा. तिला मी उद्या तयार करणार आहे मुक्ताईसारखं. आणि मुलींचा पण त्यांनी आवरलं की त्यांचा पण व्हिडिओ दाखवणार आहे मी तुम्हाला. तर बघा कशा वाटल्या, काय कशा आवरलं, मला आवरणं आलं का त्यांना, मला आवरता आलं का असं बघा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, प्लीज सपोर्ट करा.